यावर्षी आपल्याला टोटल एकूण आपण 4700पेक्षा जास्त लोकांवर प्रतिबंधात्मक कारवाई वेगवेगळे कलमांतर्गत केलेले आहे. त्यामध्ये 126 भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, त्याचबरोबर 129 कलम अन्वये मोठ्या प्रमाणात कारवाई अपर पोलीस अधीक्षक तथा कार्यकारी दंडाधिकारी यांच्याकडे झालेली आहे. त्याचबरोबर हद्दपारची जी कारवाई आहे ते सुद्धा करण्यात आलेली आहे. आपल्याकडे MPDAचे दोन कारवाई करण्यात आली होती आणि ही कारवाई सतत चालू राहणार आहे. जे काही समाजकंटक आहे किंवा अँटी सोशल एलिमेंट्स आहे, त्यांच्यावर पोलिसांची कडक नजर आहे. सर्व नागरिकांना पुन्हा एकदा आवाहन आहे, कुठल्याही प्रकारची अनुचित घटना किंवा अनुचित बाब आपले समोर आली असल्यास तत्काल डायल 112 नियंत्रण कक्ष किंवा डायल 112वर संपर्क साधावा आणि पोलिसांना अवगत करावा. तसेच कोणत्याही प्रकारची अफवा किंवा मिसइन्फॉर्मेशनवर विश्वास न ठेवता पोलिसांना सहकार्य करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.